राम राम शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन ही आपले यूट्यूब चॅनल. जर आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर, राहता, कोपरगाव, पाथर्डी, अकोला, कोपरगाव, पारनेर, तसेच आवक देखील बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगर 5940 रुपये अंदाजे आवक आलेले आहे. तर तेथील दर कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 2300 रुपये आणि सर्वसाधारण दर हा 1400 रुपये प्रति क्विंटल असा आहे. राहत्याची आवक 3126 अंदाजे आलेली आहे. कमीत कमी दर 300, जास्तीत जास्त दर 2700, सर्वसाधारण दर 2050 रुपये प्रति क्विंटल असे आहे. कोपरगाव लाल कांदा 1215 अशी अंदाजे आवक आलेले आहे. कमीत कमी दर 800, जास्तीत जास्त दर 2280, सरासरी दर 2125 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आहे. पाथर्डी लाल कांदा 1449 अंदाजे आवक आलेले आहे. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, सरासरी 1600 रुपये प्रति क्विंटल असा भाव आहे. अकोला उन्हाळी कांदा आहे. अंदाजे आवक 2950 रुपये आहे. कमीत कमी दर 300 रुपये आहे, जास्तीत जास्त दर 2611, सरासरी दर 2100 रुपये प्रति क्विंटल असा आहे. कोपरगाव उन्हाळी कांदा अंदाजे आवक 525, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 2410 रुपये, सरासरी 2125 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. पारनेर उन्हाळी कांदा 16,894 अंदाजे आवक आलेले आहे. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2700 रुपये आणि सरासरी 1950 प्रति क्विंटल प्रमाणे. असे होते या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.